खरं तर प्रत्येकाचा संघर्ष हा माणसाला लढायला शिकवतो, उभं राहायला. आणि खऱ्या अर्थानं व्यावसायिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, अत्यंत सुंदररित्या ज्यांनी प्रगती साधली आहे आणि सर्वांना ऐकणं गरजेचं आहे आणि त्यातून काहीतरी शिकणं, काहीतरी घेणं, नव्या पिढीला एक नवा आदर्श मिळणार आहे. खरं तर सर बदललंय. ज्या ठिकाणी शेती होती त्या ठिकाणी.
बरोबर.
नमस्कार मंडळींनो, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak न्यूजच्या नव्या पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत. आज आपल्या सोबत आहेत माण हिंजवडी परिसरातील उद्योजक महेश अशोक बोडके. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो आणि यांच्या संघर्षाला सुरुवात झाली त्या काळातील बोडकेवाडी माण येथील शंभर उंबऱ्याच्या घरातून.
येस.
खरं तर प्रत्येकाचा संघर्ष हा माणसाला लढायला शिकवतो, उभं राहायला शिकवतो, प्रगती करायला शिकवतो. आणि खऱ्या अर्थानं व्यावसायिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल आणि आध्यात्मिक क्षेत्र असेल, या तीनही क्षेत्रात अत्यंत जलद गतीने, अत्यंत सुंदररित्या ज्यांनी प्रगती साधली आहे आणि सर्वांना आपलंसं केलं आहे ते उद्योजक महेश अशोक बोडके यांचं बालपण देखील ऐकणं गरजेचं आहे आणि त्यातून काहीतरी शिकणं, काहीतरी घेणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या बालपणातून येणाऱ्या याच परिसरातील नव्या पिढीला एक नवा आदर्श मिळणार आहे. खरं तर सर, आता हिंजवडी माण या परिसराचं जीवनमान बदललंय. ज्या ठिकाणी शेती होती त्या ठिकाणी मॉल्स उभे राहिले, उंचच्या उंच इमारती झाल्या, सगळं काही बदललंय, वेस्टर्न कल्चर आलंय आणि आपण त्या वातावरणात जगलात, वाढलात आणि स्वतःला घडवलं.
बरोबर. येस. बरोबर. बरोबर. येस. बरोबर.
आपलं बालपण नेमकं कसं होतं?
नमस्कार, मी महेश अशोक बोडके. माझा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशी सालचा आणि माझं बोडकेवाडी या ठिकाणी मी शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. जसं जसं मी लहानपण मला जसं आठवत आहे, पहिलीपासून पहिली, दुसरी, तिसरी, चौथी माझी प्राथमिक शाळा आमच्या गावामध्येच बोडकेवाडीमध्ये झाली. त्याच्यानंतर माझं इतर शिक्षण पाचवीच्या पुढं जे बारावी पत्र शिक्षण झालं माझं ते हिंजवडी इथे शाळेमध्ये झालं. मी लहान लहानपणीच असताना मला शेतामध्ये काम करण्याची आवड होती आणि मला माझे वडील नेहमी शेतात न्यायचे.
शेतीमध्ये काम केलं मी. त्याच्यानंतरून मी तिसरी चौथीमध्ये असताना मी गावाची जत्रा असती, त्याच्यामध्ये मी तिसरी चौथीमध्ये असताना मी आपण जो रसना म्हणजे सरबत करतो तो रसना मी तयार करून चार रुपयाची पुडी घेऊन त्याच्यामध्ये मी वीस रुपये पंचवीस रुपये मी जत्रेमध्ये दोन वर्ष मी ते कमवलं. आणि त्याच्यानंतरून जसं जसं माझं शिक्षण होत गेलं त्याच्यानंतरून मी दहावीच्या जेव्हा टप्प्यावर आलो त्यावेळेस मी आमच्या काकांचे पाण्याचे टँकर होते, त्या टँकरवर मी पाणी भरायचं काम करायचो की टँकरच्या ड्रायव्हर साईडला किन्नर म्हणून मी बसायचो आणि मग मी त्या टँकरवर पाईप लावून पाणी भरायचो. असे दिवसातून दहा ट्रिपा त्या टँकरवर पाणी भरण्यासाठी त्या इंजिनद्वारे मी तेही काम केलेलं आहे. आणि नंतर मग जे पुढील दोन वर्ष होते त्याच्यामध्ये मी सायकलच्या पंक्चर काढायचो. त्या टायमिंगला सायकलची दुकानं नव्हती, ती ठराविक कुठंतरी गावाच्या मध्यभागी किंवा कुठंतरी ती असायची. त्यावेळेस लोकांना पंक्चर सायकल हा मेन त्या टायमिंगला एक दळणवळणाचं साधन होतं आणि त्या टायमिंगला सायकलची मी पंक्चर काढून चार रुपये चा पंक्चर असायची, मग कुठंतरी त्याच्यावर मी पैसे पण कमावण्याचं मला एक ते साधन मिळालं. अशा पद्धतीने माझा हा एक जो प्रवास असतो शालेय शिक्षणाचा तो प्रवास माझा असा झाला. आणि ज्यावेळेस तिसरी चौथीला असताना अजून एक गोष्ट आहे की मी वडिलांसंग जायचो, माझे वडील सुद्धा बोरं काढायचे आणि ते पिंपरी या ठिकाणी मार्केटला नेऊन विकायचे. तेच मी पाहून मी स्वतः बोरं काढायचो, पिशवीत भरायचं आणि जे लोक जात्यात पिंपरीला त्यांच्याजवळ मी ते विकण्यासाठी देत असो. हे आतापर्यंतचा हा माझा जो शालेय शिक्षणाचा जो मला काळ होता हा मी शाळाही शिकलो. आणि शाळेमध्ये माझं तुम्हाला सांगतो की गणित हा विषय इतर मुलांना एवढा अवघड जायचा, पण गणित ह्या विषयाचा तास चालू झाला तिसरी चौथीला जसं मला आठवत आहे दहावी पतर बारावी पतर मला गणितात आनंदच आनंद व्हायचा, कारण एवढं गणित मला सोपं जायचं. हे एक माझं वैशिष्ट्य आहे. गणितामध्ये मी चांगल्या चांगल्या प्रकारे मी मार्क्सही मिळवायचो आणि मला त्या विषयात भरपूर आवड असायची.
गणित म्हटलं की मग तो वजाबाकी आणि बेरजेचा विषय झाला.
बेरीजेचा विषय
मग तुमच्या आयुष्यात वजाबाकीचं गणित महत्वाचं ठरलं की बेरजेचं गणित?
असं काय मला म्हणजे सांगता यायचं नाही की वजाबाकी, पण माझी तर बेरीजच होत गेली, म्हणजे प्रगतीच होत गेली.
प्रगतीच होत गेली.
त्याच्यामुळं जेव्हा केव्हा वजाबाकी झाली असेल तर त्याला परत बेरीज होतेच, त्याच्यामुळे तो ताळमेल आहे की पण मला आवडला विषय.
आणि आणि मग हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःहून वैयक्तिक हा कुठला व्यवसाय सुरू केला पहिल्यांदा आणि त्याचा काय अनुभव होता?
मी ज्यावेळेस वैयक्तिक असा बिझनेस जो केला मी त्याच्यानंतरून मा बारावी शिक्षण झाल्याच्या नंतरून मी कामाला आमची माझी आई स्वतः मला म्हणायच्या की बाळा तू कामाला जा, पैसे कमव आणि सकाळी आठ नऊला जा, संध्याकाळी ये. फक्त आईचा विचार काय होता की मुलांनी सेफ काम करावं. शेवटी कुठल्याही आई वडिलांना एक काळजी असतीच की आपला मुलगा जास्त काम नाही केलं पाहिजे पण सेफ राहायला पाहिजे. पण हे आई मला कायम हे सांगायची, पण माझी ती इच्छाशक्ती नव्हती. मला काहीतरी बिझनेसच करायचा होता, कामच करायचं होतं. आणि ज्या एका कंपनीत मी कामाला गेलो होतो, मला तिथं अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी मला कामाला घेतलंय एकासाठी आणि मला हाऊसकीपिंग करायला लावली, माझ्याकडून वारंवार झाडू मारून घ्यायला लागलं आणि मला ते राहवलं नाही. आणि त्या त्याच्यातूनच कुठंतरी मी थोडी स्फूर्ती घेतली की नाही, आता मला बदललं पाहिजे. मी एवढ्या लांब पाय पाय जायचो, मी पाच ते सहा किलोमीटर पाय पाय जाणं आणि पाय पाय येणं कामावून सुद्धा हे सुद्धा मला त्रासदायक वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतरून मग मी बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलंय आणि त्या कंपन्यांमध्ये व्हायचं काय की आमचे जे सहकारी असायचे ते कायम भांडणं करायचे, कुणाला सुपरवायझरला मार, कुणाला साहेबांना मार. आणि ह्याच्यातून काय व्हायचं की भांडणं माझ्या आजूबाजूचे मित्र करायचे आणि त्याच्यामुळे मलाही कामावून काढाय काढलं जायचं. त्याच्यामुळे मला नोकरी नोकरीमध्ये मला यश मिळालंच नाही. आणि त्याच्यानंतर मला माझ्या भावानी एक टपरी टाकून दिली, फुटपाथवर टपरी. विप्रो फेज टू या नामांकित ठिकाणी आमची गेलेली एम I D C मध्ये जागा तिथं टपरी टाकून दिली. तिथंही आज देवस्थान आहे आणि त्या तिथं सिगरेटी, गा जे तंबाखू, त्याच्यानंतर चहा हे मी त्या फुटपाथवर विकत होतो. आणि काय व्हायचं की गाववाल्यांक पैसा आल्यामुळं भरपूर लोक गाड्या बिड्या घेऊन हिंडायचे आणि मी फुटपाथवरून धंदा करायचो. आणि मला जर एखादा जर जवळचा कोण गावाला आला, मित्र आला तर मला अक्षरशः लाज वाटायची आणि कसं तरी हिरमुसल्यागत व्हायचं. मग मी कुठेतरी चेहरा लपवायचो, इतपत तर मी हे केलंय. आणि त्याच्यानंतर काय व्हायचं, आणि त्यावेळेस चहाचं थर्मास असायचं वीस कपांचं. चहा एकदा केला की तो दोन तासांनी किंवा एक तासांनी गार व्हायचा. मग ते स्टोला असता गॅस नव्हताच. आणि मग मी काय करायचो, त्या स्टोला पंप गपचित मारायचो. गावाला कोण मित्र आलाय का बघायचो आणि गपचित पंप मारून चहा गरम करायचो. अशा परिस्थितीत मी तो चहा विकला आणि मला भावाने मदत केली आणि कुठंतरी तोच म्हणजे बळ होऊन मला तो बिझनेस करायला लावला आणि कुठंतरी माझी लाज मरली आणि तिथून पुढे मी धंद्याला एक चांगल्या प्रकारे सुरुवात झाली.
तर खरं तर महेशजी, सेजच्या नावाखाली असेल किंवा एम I D सीच्या किंवा I T पार्कच्या नावाखाली तुमच्या जमिनी या सरकारने ताब्यात घेतल्या आणि तिथे आलिशान I T park उभं राहिलं.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही भूमिपुत्र असताना एखाद्या कंपनी समोर चहाची टपरी चालवणं, आपले मित्र काय करतायत, आपण काय करतायत, हा सगळा त्या काळचा ती परिस्थिती बघून मनाला काय भावना येत होती?
तर काय झालं की ज्यावेळेस आमची जागा गेली, आमची स्वतःची जागा गेली एम I D C, त्या टायमिंगला आम्ही म्हणजे एवढं मोठंही नव्हतं की पैसे आले की काहीतरी करायचं हेही ज्ञान नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, एम I D सीने तर आमची जागा घेतली होती, पण त्याच्यामध्ये काय व्हायचं की जागा एम I D C घ्यायची पण आमचे पैसे आम्हाला मिळत नसायचे, कारण आमच्या वाद असायचे, जे भावकीत ते जे नॉर्मल जमिनीवरून वाद असायचे की त्याच्यामुळे ते पैसे कोर्टामध्ये पडत असल्यामुळं, म्हणजे कोर्टामध्ये असल्यामुळे ते पैसे आम्हाला मिळालेच नाही.
हा,
आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की आमची जी डेव्हलपमेंट व्हायची त्या टायमिंगला ती डेव्हलपमेंट झालीच नाही. म्हणजे आम्हाला जमिनी तर गेल्याच आणि त्याचबरोबर आम्हाला आमचे ते जमिनीचे पैसेही जो पाहिजे तो मोबदला मिळालाच नाही. आणि कंपन्यांमध्ये आम्ही तेवढं कॅपेबल नव्हतोच की बिझनेस मागण्यासाठी, धंदा मागण्यासाठी. त्यामुळे आम्हाला नाईलाजाने आमच्याकडं तोच पर्याय होता की टपरी टाकून टपरी टाकून पैसे कमवून.
छोटे मोठे व्यवसाय टाकणं. पण अशी सगळी परिस्थिती असताना मुद्द्यालाच हात घालणं गरजेचं होतं.
बरोबर.
अशी सगळी परिस्थिती असताना तुम्ही एका टपरी चालकापासून एवढा मोठा पंधरा वर्षाचा हा कार एक्सप्रेसचा व्यवसाय कसा उभा केला? या पाठीमागे आदर्श काय किंवा प्रेरणा काय किंवा आर्थिक तडजोड काय?
मी जर ह्या धंद्याला एक आदर्श जर मानत असेल तर ह्याच्यामध्ये माझा जो भाव आहे की शिवाजी बोडके यांनी काय केलं होतं मला की ज्यावेळेस टपरीवर मला बळवून बसवलं, आम्हाला चीड यायची ते भावाची सुद्धा, हा आम्हाला फक्त इथं टपरी टाकून देतोय, गाडी मटेरियल आणून देतोय आणि स्वतः घरी जाऊन बसतोय आणि आम्ही लोकांचा सामना करतोय, म्हणजे लाजतोय आम्ही. पण आज त्याच धंद्याने मला सांगायचं म्हणजे त्याच टपरी धंद्याने मला मोठं केलंय. ज्यावेळेस मी तो धंदा टाकला, थोडे पैसे कमवलं आणि माझ्या टपरीवर येणारी लोक जी ड्रायव्हर लोक होती, व्ही I P Innova गाडी घेऊन यायची, त्यांचं ऐकून ऐकून गाडीमध्ये पैसा असतो, फॉरेनर लोक येतात, पैसा एवढा मिळतो, तेच कुठंतरी माझ्या अंगात भिनलं, अरे पैसा चांगला आहे. आणि तिथून मी त्या ड्रायव्हर लोकांसंग गाडी शिकलो चालवायला, ड्रायव्हिंग शिकलो. आणि मग ह्याच्यातून काय केलं, मग मी टपरी धंद्यातूनच जे थोडं थोडं पैसे साठवलं त्याच पैशातून मी टाटा इन टाटाच्या गाड्या घेतल्या. आणि मग तिथून पुढे माझी धंद्याला सुरुवात झाली. आणि तिथून पुढे सांगतो सर, त्या धंद्याला जी सुरुवात झाली, मी टपरी धंद्यामध्ये मला पण भरपूर त्रास झाला, पण गाड्यांच्या धंद्यामध्ये सांगू सर, एवढा भयानक त्रास मी सहन केला की मला ड्रायव्हरनी एवढे त्रास दिले भयानक की जर गाडी मुंबईला तीस दिवस माझी गाडी मुंबईला जायची आणि तिकडून मला आहे ना ड्रायव्हर आहे ना ड्रायव्हर रोज पंक्चरचं बिल द्यायचा, तर ते पंक्चरचं बिल रोज पंक्चर होती, मलाही काय कळत नव्हतं. ठीक आहे, एक दिवस मी ड्रायव्हरला म्हणलो हे घेऊन जा शंभर रुपये, तो म्हणला कशाला, आता गाडी आपली मुंबईला चालेल ना, यातून पंक्चर होणार आहे. तेव्हापासून मला त्या ड्रायव्हरने परत पंक्चरचं बिल दिलं नाही. असं करता करता त्या गाड्यांमध्ये मला लॉस पण झाला, ऍक्सिडेंट झाले, ड्रायव्हरचे प्रॉब्लेम झाले आणि ना इलाजाने मला एक गाडी विकावी लागली. आणि ती गाडी विकताना अक्षरशः घरच्यांनाही वाईट वाटलं होतं, आत्ताच गाडी घेतले, लोक काय म्हणतील.
पण माझ्या डोक्यात बिझनेस माइंड चालू होता की जर ह्या गाडीचं मी भविष्य पाहिलं होतं, पाच वर्षात मला किती भेटन काय नाही, हे सगळं मी कॅल्क्युलेट केलं होतं. मी निर्णयावर ठाम होतो. एक गाडी विकली आणि आपण म्हणतो ईश्वराच्या म्हणतो ना, मनात जी आपली इच्छा असते ना, तर तसं वातावरण तयार होतं. आणि त्या टायमिंगला मला वातावरण निर्माण झालं. मला असे दोन सहकारी भेटले की आज जे मी हे वैभव आणि आज जे मी बोलतोय आणि आज जी माझी कंपनी चालते, हे मला आज त्यांचीच आशीर्वादाने ही कंपनी चालते. त्याच्यानंतर मग मी काय केलं, मला त्याच्यामध्ये एक इंग्लिश बोलणारा परफेक्ट माणूस होता सर, एक मॅनेजमेंट करणारा होता बिझनेसचं, आणि ह्याच्या जीवावर आम्हाला एक भलं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. आणि तो माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट आणि सर्वात मोठा आनंदाचा दिवस होता की एवढ्या लवकर मी उद्योजक झालो. आणि मला जे व्हायचं होतं ते मला वाटलंही नव्हतं की त्या टायमिंगला मी एवढ्या लवकर हे होईल. पण मी एक टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये त्या टायमिंगला मी दोन हजार अकरा मध्ये स्वतःचा बिझनेस करणारा एक टूर्स अँड ट्रॅव्हल्स क्षेत्रामध्ये एक उद्योजक झालो, याचा मला अभिमान आहे.
खरं तर अभिमानाची गोष्ट ही तर नक्कीच आहे, परंतु टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हटलं किंवा कारचा कार रेंटल बिझनेस म्हटलं तर त्यात हॉस्पिटॅलिटी म्हणजे लोकांना आदरातिथ्य करणं हे खूप महत्वाचं असतं.
बरोबर, येस, बरोबर,
हिंजवडी परिसरामध्ये विदेशातून लोक येतात, पर्यटक येतात आणि मग हे सगळं करताना तुमचं खरं तर बॅकग्राऊंड हे एकदम शेतकरी कुटुंबातलं आणि मग त्या लोकांना ट्रेनिंग देणं, तुम्ही त्या सगळ्या लोकांना सांभाळणं, हे सगळं कसं जमलं?
बरोबर, येस, बरोबर. अं, काय आलं की ज्यावेळेस म्हणजे मला सांगायचं काय की आता मी जो बिझनेस चालू केला त्याच्यानंतर जो माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला, कारण मी ज्या ज्या वेळेस उद्योग करीत गेलो, ज्या ज्या वेळेस मी मला पुस्तक वाचनाची सवय लागली, जसं जसं माझं ज्ञान वाढत गेलं, त्याच्यानंतर मी दोन हजार तेरा चौदा साली मी लवकरच एक बिझनेस मॅनेजमेंटचं प्रॉपर मराठीमध्ये असणारं प्रशिक्षण घेतलं की एमबीएच्या लोकांना सुद्धा जर आपण पाहिलं तर ते शिक्षण मिळत नाही, त्या पद्धतीचं मी ते बिझनेस मधलं प्रशिक्षण घेतलं. आणि त्याच्यानंतर प्रॉपर मी जेव्हा ते ज्ञान प्रदान केलं आणि त्याच्यानंतर काय आलं, ते ज्ञान जेव्हा मी प्रदान केलं की मग मी माझ्या बिझनेसमध्ये बदल केले, चेंजेस केले. माझी गाडी कशी असावी, माझे गाडी चालक कसे असावे, माझे वेंडर कसे असावेत, ह्याची मला प्रॉपर मॅनेजमेंट करण्याची मला आवड निर्माण झाली. आणि आज मला सांगायला आनंद होतोय की हिंजवडी एरियामध्ये जे जे फाईव्ह स्टार मोठमोठे हॉटेल आहे त्यांना मी जी सर्व्हिस दिले, अक्षरशः जे जोधपुरी किंवा जे म्हणतो ना आपण प्रोफेशनल ड्रायव्हर्स, आज त्यांना असे युनिफॉर्म दिले की आमच्या गाडीवर चालवणाऱ्या व्यक्तीला म्हणूच शकत नव्हते की हा गाडीचा चालक आहे किंवा ड्रायव्हर आहे, ते तर म्हणायचं हा तर गाडीचा मालक आहे. अशी सर्व्हिस डेव्हलप केली. आणि ह्याच्यानंतरून जो आमचा बिझनेस चालू झाला मार्केटमध्ये तो चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला.
असं या इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
खरं तर आपल्या पॉडकास्टचा विषयच असा आहे की तुम्ही गेली पंधरा वर्ष झालात कार एक्सप्रेस म्हणजे कार रेंटल मध्ये काम करताय आणि नेहमी असं असतं, समजा माझा चहाचा व्यवसाय आहे ज्यातून तुम्ही सुरुवात केली होती, समजा जर तुमच्या चहाच्या टपरी समोरच जर दुसरी कोणी चहाची टपरी टपरी टाकली तर समोरचा विचार काय करतो की याची टपरी बंद पडायला पाहिजे, याची टपरी महापालिकेने उचलून नेली पाहिजे, याचा व्यवसाय बंद पडला पाहिजे, कारण त्याच्या व्यवसायाचा परिणाम हा माझ्या व्यवसायावरती होतो.
येस, बरोबर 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 शंभर टक्के बरोबर बरोबर बरोबर
परंतु हे नाविन्य आहे की तुमचा कार रेंटलचा बिझनेस आहे आणि तुम्ही कार रेंटल व्यवसाय कसा सुरू करायचा, आपण गाडी घेऊन कशी व्यवसायात अडकवायची, यासाठीच खरं तर गाईडलाईन देत असता.
येस बरोबर येस
हा, मग हे असं का की तुमचा व्यवसाय तुम्हाला बंद करायचा आहे का, किंवा तुमच्या व्यवसायाला तुम्हाला विरोधक, तुम्हाला प्रतिस्पर्धी निर्माण करायचे आहेत का?
बरोबर येस.
या मोकळ्या भावनेचं नक्की नक्की कारण काय?
तर सरांनी एकदम एकदम भारी क्वेश्चन विचारला आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही व्यक्तीला म्हणजे जो मी धंदा करतो की त्याच्याबद्दल कुणी कुणाला प्रॉपर ज्ञान देत नाही. तर हे मी का सांगू इच्छितो की मी आध्यात्मिक जे ज्ञान घेतलंय आणि त्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये एवढी शक्ती आहे की आपण असं म्हणतो की ज्यावेळेस आपण दुसऱ्याला देतो, ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपण खाली होतो आणि आपल्यामध्ये नवीन काहीतरी परत येतं. जर आपण आपलं जर पाकिटातून जर कुणाला पैसे दिले तर आपलं पाकिट खाली होतं आणि परत आपल्या पाकिटात पेस निर्माण होतो. तसंच मी ह्या टूर्स अँड ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये काय केलंय की आजपर्यंत पंधरा वर्ष जे काय मी शिकलोय, ज्ञान घेतलंय, प्रशिक्षण घेतलंय, की ह्याच्यामध्ये मी पाहिलंय की मी ह्या स्टेजमधून गेलोय प्रत्येक, की ज्यावेळेस मी स्वतः गाडी चालवले ना ड्रायव्हर, की त्यावेळेस मी माझी परिस्थिती पाहिले, मला किती त्रास होत होता, ड्रायव्हर नसल्यामुळे मला गाडीचा हप्ता फेडण्यासाठी किती त्रास होत होता. त्याच्यानंतरून गाडी मालकांच्या व्यथा मी पाहिल्यात, कारण मी स्वतः गाडी असल्यामुळे मला अर्ध्यावर इकावी लागली एक वर्षात, ह्या व्यथा मी पाहिल्यात. म्हणून मला मला म्हणून मला याच्यात काय वाटलं की मला त्या ड्रायव्हरचे जे हाल मी स्वतः भोगल्यात ते मला इथून पुढं तरी मला जास्तीत जास्त माझ्यामार्फत लोकांना मुक्त करायचे, मला त्या लोकांना कुठेतरी सक्षम करायचे. आणि ज्या वेंडर लोक आहे की ज्यांना आता बऱ्याच लोकांना गाड्या आहे ना विकाव्या लागतात अर्धवट किंवा फायनान्सवाली वळून नेत्यात, कर्जबाजारी होतात, मला त्यांना कुठेतरी बाहेर काढायचं, हे मी पाहिलंय स्वतः, मी अनुभवलंय, म्हणून मी हे बोलतोय. आणि तिसरी गोष्ट आहे की मी लोकांना बिझनेस मॉडेल तयार करण्यासाठी, टूर्स अँड ट्रॅव्हलचं ऑफिस चालू करण्यासाठी किंवा बिझनेस चालू करण्यासाठी का मदत करतोय, कारण जी इच्छा मला होती की टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस चालू करायचा आहे, पण मला प्रॉपर माणसाचं गायडन्स, मार्गदर्शन मिळत नव्हतं.
आणि आताही या ठिकाणी बऱ्याच लोकांना मिळत नाही. आणि म्हणून मला कुठेतरी वाटतं की ज्या लोकांच्या मनामध्ये इच्छा आहे टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस चालू करायचा आहे, तर मला वाटतं त्यांना मदत करावी, त्यांनाही कुठेतरी त्यांची प्रगती करावी. जर आपण दुसऱ्यांच्या प्रगतीसाठी काम केलं तर आपली प्रगती होती, या भावनेतून सर मी काम करतोय. खरं मी या स्वतः अनुभवलंय आणि म्हणून मला आता इथून पुढल्या लोकांना थोडं त्याच्यातून कुठेतरी त्यांच्या प्रगतीला मदत करायची.
म्हणजे तुमच्या अनुभवाचा लोकांना फायदा व्हावा.
यस,
खरं तर तुमचा विचार खूप छान आहे, परंतु यासाठी एक वैचारिक पायाभरणी असावी लागते.
यस, बरोबर,
तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात काम करता, तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता, तुम्ही उद्योजक आहात.
बरोबर.
मग ह्या सगळ्या व्यवसायांमध्ये, ह्या सगळ्या कार्यभारामध्ये तुमच्या मनात, हृदयात, तुमच्या विचारात कुणीतरी आदर्श असेल. मग हे आदर्श नक्कीच आम्हाला ऐकायचे आहेत.
तर माझे आदर्श मला असं काही प्रॉपर सांगता येणार नाही की मी, कारण मी भरपूर पुस्तकं वाचलेली, भरपूर ज्ञान घेतलेले, भरपूर ट्रेनिंग्स अटेंड केलेले, भरपूर बिझनेस मॅनेजमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असे मी भरपूर कोर्सेस केलेले. त्याच्यामुळं मी प्रत्येक म्हणजे जर मी जर पाहिलं तर मी कुठलाही व्यक्ती असू द्या, त्याच्यातून मी चांगले गुण घेतो, तीच व्यक्ती माझ्यासाठी आदर्श असते. समजा एक्झाम्पल जरी तुम्ही समोर आहे माझ्या आणि तुम्ही ऐकताय, मला जर तुमच्या दोन गोष्टी चांगल्या वाटल्या, मी त्या दोन गोष्टी घेणार, तुम्ही माझे त्या गुणाचे आदर्श झाले. म्हणजे आजपर्यंत माझ्याकडे जे काही गुण आहेत ते माया तुमच्यासारख्या बऱ्याच व्यक्तींनी मला माझ्या ह्या ज्ञानामध्ये, माझ्या ह्या प्रगतीमध्ये जो हातभार लावला, तर प्रत्येकाकडून मी काही नाही काहीतरी चांगलं शिकत असतो, घेत असतो, असं माझा आदर्श मला सांगता येईल.
सर, तुम्ही मान हिंजवडी परिसरात राहता.
बरोबर,
खरं तर जगण्याची जाणीव आणि जगण्याचं भान विसरत चाललेली पिढी आता तिकडे उभी राहते.
बरोबर,
पण चांगल्या विचारांची, चांगल्या संस्कारांची, चांगल्या आचारांची पिढी घडवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आहे.
बरोबर,
आज तो परिसर पूर्ण वेस्टर्न कल्चर घेऊन आलाय.
बरोबर, येस, बरोबर,
इमारतींच्या उंची वाढल्यात, सगळं काही बदललंय, जीवनमान बदललंय, गाडी फिरवणं, गाडी मिरवणं, पॉश राहणीमान, एक्सलन्स सगळं पाहिजे.
बरोबर, येस.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या भागातील किंवा मुळशी मावळातील प्रगत झालेल्या या गावातील मुलांना काय संदेश द्याल?
तर आता जर पाहिलं तर मुळशी तालुका हा चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि ज्या पद्धतीने इमारतींच्या उंची वाढल्यात त्याच पद्धतीने ह्या मुळशी तालुक्यातील किंवा आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीच्या विचारांच्या सुद्धा उंची वाढलेली आहे. आणि आमचं एवढं भाग्य मोठं आहे की आमचं अर्ध क्षेत्र एम I D सीने घेतलं, डेव्हलप केलं आणि अर्ध क्षेत्र आमच्यासाठी ठेवलं. त्याच्यामुळं आमचाही चांगल्या पद्धतीने विकास केलाय. त्याच्यामुळं मी हे तर सांगू शकतो की जी आता आमची जी पिढी आहे खूप अतिशय चांगल्या प्रकारे क्षेत्रामध्ये, म्हणजे कुठं कामं घेण्यामध्ये असेल, कोण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल, कोण उद्योग क्रीडा क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे ते पुढे जात आहेत आणि इतर लोकांनाही पुढे नेण्यासाठी मदत करीत आहेत, असं मी या इथे सांगू शकतो.
खरं तर खूप वेळ झाला आपण गप्पा मारतोय आणि तुमच्या एकूणच एवढ्या राहणीमानाचं किंवा एवढ्या सगळ्या तज्ज्ञ विचारांचं, म्हणजेच सकाळी उठणं, सगळ्या गोष्टींचा विचार करणं, आपल्या उद्योजकतेकडे लक्ष देणं, या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला कोणी मार्गदर्शक आहे का?
येस येस बरोबर
किंवा तुम्ही जी पुस्तकं वाचता त्यातून कोणाचा अनुभव तुम्ही शेअर करा सगळ्या आपल्या पब्लिकशी किंवा सगळ्या प्रेक्षकांशी, की कुठलं पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला या उपलब्ध कलागुणांना विकसित करता येईल.
बरोबर. तर मी या इथे सांगतो की प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं आहे. कुणाला क्रीडा क्षेत्र आवडतं, कुणाला सामाजिक क्षेत्र आवडतं, तर कुणाला वेगवेगळे क्षेत्र आवडतात. त्याच्यामुळं काय होतं की पहिली गोष्ट मी मला काय व्हायचंय, मी समजा जर मला जर उद्योगात जर मोठं व्हायचंय तर मी उद्योग क्षेत्रामध्ये कोण कोण हुशार आहे मी त्यांचं मार्गदर्शन घेतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या आयुष्याची, जसं गाडीला आपण व्हील बॅलन्सिंग करतो तसं आपलं एक बॅलन्सिंग असतं. त्याच्यामध्ये आपलं पैशाची परिस्थिती असते, आर्थिक परिस्थिती म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट असतं, त्याच्यानंतर नातेसंबंध असतात, त्याच्यानंतर आपली हेल्थ असती, त्याच्यानंतर आपलं आध्यात्मिक क्षेत्र असतं. ह्याचं आपल्याला दर महिन्याला, दर दोन तीन महिन्याला आपल्याला बॅलन्स करावं लागतं. कधी कधी आपण पैशाच्या मागे जर पळत असेल तर निश्चित आपलं कुठंतरी हेल्थ कमी पडू शकते किंवा आपलं नातेसंबंध बिघडू शकतात. कधी कधी आपले नातेसंबंध खूप स्ट्रॉंग होऊ शकतात. तर हे बॅलन्स करण्यासाठी मी एक सिस्टीम वापरतो आणि मी ती बऱ्याच लोकांना सांगतो की जरी ह्या महिन्यात आपलं एक कमी पडलं, समजा आपलं जर आर्थिक क्षेत्र जर कमकुवत पडलं तर पुढल्या महिन्यामध्ये आपण ते फोकस करू. ह्याच्यामुळे काय होतं की आपलं लाईफ बॅलन्सिंग राहतं आणि ह्याच्यामुळं आपली सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होते.
आपण जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर आपण शिक्षण घेत असतो, व्यवसाय करत असतो आणि त्याचबरोबर आपण आपल्या हृदयामध्ये कुठेतरी एक स्वप्न घेऊन जगत असतो.
येस, बरोबर. बरोबर,
मग आता तुम्ही सगळ्या उंची गाठण्याचा प्रयत्न करतायत किंवा उद्योजकतेत यश मिळालंय, चांगला मित्र परिवार आहे, सगळं काही आलबेल आहे, पण कुठेतरी मनामध्ये की मला हे हवं होतं, माझं हे स्वप्न होतं, मग ते काही स्वप्न अपूर्ण राहिलंय, पूर्ण झालंय की आणखी काही करायचं?
येस, बरोबर बरोबर, येस. आता स्वप्नांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर सरांनी लय भारी प्रश्न विचारला. मी लहानपणापासून जेवढी जेवढी स्वप्न पाहत आलो तेवढी तेवढी माझी पूर्ण होत आलेली आहे. आणि काय होतंय की आज आपण मी जर दहा स्वप्न लिवली तर ती काही वर्षांनी मला ती सत्यात मी पाहिल्यात आणि पूर्ण होतात. परत काय होतं त्या वर्षी परत अजून कुठेतरी मोठी ही ह्या इच्छा कधी थांबत नाही. स्वप्न म्हणजे काय आहे की इच्छा आहे. जसं मला आता एक्झाम्पल, मला एखादी गाडी पाहिजे, ओके, मी ती गाडी घेतली, परत त्या गाडीत काही एक वर्षांनी दोन वर्षांनी करत परत काय फील येतो की मला ती गाडी पाहिजे. या इच्छा काय थांबत नाही. तर ह्याच्यावर माझा असा अभ्यास आहे की स्वप्न ही कधीच न थांबणारी आहे, त्याला आपण म्हणतो इच्छा म्हणतो. तर ज्यावेळेस माणूस एक टप्प्यात येतो, त्याचं जेव्हा वय एक चाळीस पंचेचाळीस येतो, त्यावेळेस तो काय म्हणतो की माझी आता काहीच इच्छा नाहीये आणि मला आता हे करायचंय. तर मी ज्यावेळेस आध्यात्मिक क्षेत्रातलं ज्ञान घेतलं त्यावेळेस मला एकच कळलं की माझा जन्म ज्या कार्यासाठी झाला आहे जर तेच कार्य मला मिळू दे. म्हणजे माझा जर जन्म जर समजा क्रिकेटर होण्यासाठी झाला असेल तर मला त्या क्षेत्रामध्ये जाऊन आनंद मिळणार आहे. त्याच्यामुळे मी इथं तुम्हाला सांगतोय की पहिली गोष्ट तुम्ही तुमचं प्रॉपर एखाद्या चांगल्या व्यक्तीकडून कन्सल्टंट करा की मला काय व्हायचंय, मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी झाला आहे आणि मला या आयुष्यात काय करायचंय, हे पहिलं तुम्ही जाणा. नाही तर आजकाल आपण काय करतोय, भरकटतोय. कोण म्हणलं या क्षेत्रामध्ये भरपूर पैसा आहे, या क्षेत्रामध्ये चांगली लाईफ आहे, माणूस त्या क्षेत्रात भरकटतोय. परत दुसरा येतो, तो म्हणतो की नाही इकडं तू जर हे जर स्वप्न पूर्ण केलं तर तू सगळं हे होईल. असं काय नसतं. तर मी तुम्हाला फक्त एकच सांगू शकतो की आपण स्वतःला जाणा, मी कोण आहे, आपण कोण आहे, मी या पृथ्वीवर कशासाठी आलो आहे, माझा जन्म कशासाठी झाला आहे आणि मला कशात आवड आहे आणि मला काय करायचंय, या गोष्टी जाणा आणि मग तुमची स्वप्न ही बाय प्रॉडक्ट आहे, ही सहज पूर्ण होणारी आहे, या इथे मी हे सांगू शकतो.
मित्रांनो, तुम्ही बघता आहात की एक तीस वर्षांपूर्वी आईचं स्वप्न होतं की मुलांना नोकरी करावी, पण मुलाचं स्वप्न होतं आपण उद्योग करावा. बघा, तुम्ही जर हृदयात स्वप्न घेऊन पुढे मार्गस्थ राहिला तरी त्याचं उत्तर हे असतं, ते म्हणजे महेश बोडके. आता तुम्ही बघताय सर स्वतः कन्सल्टिंग करतात. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये, कार रेंटल व्यवसायामध्ये, इतर कुठल्याही व्यवसायामध्ये प्रगती साधायची असेल, टाइम मॅनेजमेंट करायचं असेल आणि आपल्या उद्योजकतेत व्यवसायात प्रगती करायची असेल तर तुम्ही सरांशी संपर्क साधायचा. सरांचा पॉडकास्ट करण्याचा महत्वाचा उद्देश हा आहे की सरांचं एक वेगळेपण, खरं तर आपल्या मुळशी, मावळ आणि पुणे जिल्ह्यातील नव उद्योजकांना, म्हणजे युवा उद्योजक आहेत त्यांना प्रेरणा मिळावी, सरांच्या एकूणच अनुभवी आणि यशस्वी जीवनाचा त्यांना काहीतरी मार्गदर्शनपर व्हिडिओ असावा म्हणून आपण सरांची भेट घेऊन खऱ्या अर्थानं सरांचा हा जीवन प्रवास थक्क करून सोडणाराच आहे आणि त्यांच्या या जीवन प्रवासातून प्रत्येकाला एक आदर्श मिळतो, तो म्हणजे मनामध्ये स्वप्न ठेवा, स्वप्न नेहमी पूर्ण होतात.
येस,
या ठिकाणी आपण सर्वांची रजा घेतोय आणि सरांना देखील धन्यवाद व्यक्त करूया. सर धन्यवाद.
धन्यवाद.